आज अप्पासाहेब सूर्यवंशी, प्रोफेसर अप्पासाहेब, माधवराव पाटील विद्यालयामध्ये ते प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. आज त्यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रांनी त्यांना माहीत नसताना साजरा करण्याचा निर्णय घेतला. इथे उमरगा तालुक्यामध्ये मानवी मूल्ये जपत जपत आनंदी फाउंडेशन कार्यरत आहे. एक स्टार युवक परदेशामध्ये जातो काय, 4 रुपये उभा करतो काय, तो गावाकडे येतो काय, येता येता दिसणाऱ्या प्रत्येक माणसांना सांभाळण्याचं काम करतो काय. तो मित्र इकडे उजव्या बाजूला उभा आहे, आपण टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करू. आणि सरांचा वाढदिवस आम्ही मोठ्या थाटामाटामध्ये रस्त्यावरती ज्याचं मूल्य होऊ शकत नाही असा अमूल्य गोष्ट आम्ही रस्त्यावर उभं करतो, ते तोंडाला फासतो, लोक काळं फासतात, आम्ही अन्न फासतो. ही गलत रूढी परंपरा बाजूला सारून माणसाने माणसांच्या हिताचं काम करावं असा हा सरांचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आहोत. माझ्या मित्रांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सरांना पुष्पार्पण आणि शाल अर्पण करून वाढदिवस साजरा करायला मदत करा. येथेच सरांचा वाढदिवस साजरा झालेला आहे. त्या आलेल्या सर्व मित्रांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या आपल्या सोबतच्या मित्रांना आणलेलं साहित्याचं प्रदान करा. साहित्य हातात घ्या, दोन्ही बाजूला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर.
आणि असंच ठेव, असंच ठेवा साहित्य. तू इकडे कॅमेरा लावा. नाही, राहू दे. जेवढं तू असं किती छान दिसतंय. थोडं कोणी दिसत नाही, दिसत नाही. तुम्ही तिथून सुरू करू आणि तुम्ही तिथून सुरू करा. म्हणजे प्रत्येकाच्या समोर एक दोन, एक दोन.
दे, दे.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही काय?
झाली.
झाली सर. या, या ताई, या.
नाही, नको नको नको. सर बोलणार तर सर या पुढे तुम्ही.
आज माझ्या वाढदिवसानिमित्तानं रोटरी क्लबचे सदस्य समाजसेवक भूमिपुत्रजी वाघ सर, व्यंकटराव सूर्यवंशी सर, फाउंडेशनचे चेअर अमरजी यांनी माझा हा वाढदिवस या अशा एका चांगल्या ठिकाणी घडवून आणला. मी खरंच या सगळ्या मित्रांचे, वाघ साहेबांचे आणि सूर्यवंशी सरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. हा खरंच माझा एक वेगळा अनुभव आहे. आतापर्यंतच्या माझ्या जीवनातला सगळ्यात हा अनुभव वेगळा वाटला, कारण आपण एका वंचित ठिकाणी, एका चांगल्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो. हाच माझा ह्या ठिकाणी एक आभार व्यक्त करण्याचं एक कारण आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो.
आज या ठिकाणी आपण मुरुम रोटरी सिटी क्लबचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर अप्पासाहेब सूर्यवंशी सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. या ठिकाणी आनंदी फाउंडेशनच्या वतीनं एक अनमोल अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी घडून येतं आहे. वंचित, शोषित, प्रस्थापितच्या विरोधात असणारे जे विस्थापित आहेत त्यांना या ठिकाणी एकत्रित आणून त्यांना जडणघडण करण्याचं एक माणुसकीच्या नात्याने या ठिकाणी कार्य होत आहे. या ठिकाणी सरांचा वाढदिवस साजरा करत असताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे आणि अशाच प्रकारचं कार्य अमरजींनी यापुढेही करत राहावं अशा प्रकारची आमची मनोभावना आहे. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सामाजिक उपक्रमामध्ये रोटरी नेहमी करता त्यांच्या पाठीशी राहील अशा प्रकारचं मी या ठिकाणी म्हणतो. आनंदी फाउंडेशनचं कार्यरत असणारे अमोलजी जाधव यांचा मुरुम सिटी रोटरी क्लबच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान करू इच्छितो आहे. आमचे सदस्य आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अप्पासाहेब सूर्यवंशीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्रित आहोत आणि मी आमचे सदस्य डॉक्टर नितीन डागा सरांना विनंती करतो आहे की या ठिकाणी अमोलजी जाधव यांचा या ठिकाणी आपण सन्मान करायचा आहे. Yes, sir. हां.
असो असो.
हां.
एक मिनिट सर, एक मिनिट सर,
एक मिनिट, हं, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हां, त्यांना घाला ती शाल.
एक मिनिट सर.
हां हां, इथं येईल घाला. हां. चालूच आहे का? सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं नाव अग्रगण्य आहे ते आमचे आदरणीय मार्गदर्शक भूमिपुत्र वाघ यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही यथोचित असा सन्मान करू इच्छितो आहोत. आमचे सदस्य मल्लिकार्जुन बदुरे यांना मी विनंती करतो आहे की आदरणीय भूमिपुत्र वाघ यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. अरे नाही, असू द्या. हं?
नाही, चालेल.
खरं तर माझा वाढदिवस हा या मंगळवारचा वाढदिवस आहे. धन्यवाद सर.
वाढदिवसाच.
वाढदिवस लाख शुभेच्छा. मला माहित नाही मला.
आज आहे.
आजच वाढदिवस आहे.
नाही, माझा वाढदिवस जूनला, मास्तरनी लिहिलेला वाढदिवस.
चला, बोला.
ईश्वराचं प्रतिरूप बाबा म्हणजे करता माणूस, आप्पा म्हणजे आईच्या नंतरचा सांभाळणारा असा तो. असे आमचे आप्पाराव नोकरीनं प्राध्यापक आहेत. ज्ञानाचा झरा हा शेवटच्या मुलांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून आयुष्याचं समर्पण केलं. अशा आप्पांचा वाढदिवस मतिमंद लोकांच्या सोबत आनंदी फाउंडेशनमध्ये साजरा व्हावा ही सर्वांच्या धन्यतेची गोष्ट आहे. आप्पा, तुम्हाला तुमच्या भविष्यातल्या आयुष्यासाठी उदंड शुभेच्छा देतो. थांबतो.
साहित्य घ्या सर, उर्वरित साहित्य.
सगळ्याच्या.
त्यांनी हे होत जातात नंतर.
बरोबर. तुमचं नाव काय?
माझं नाव संभाजी पवार आहे.
कुठून सर तुम्ही पवार?
मी सोलापूरचा आहे, मावस भाऊ.
बरं, मावस भाऊ आहेत का? त्यांनी कुठले आहेत?
हा, हे नाही, मला हे जमत नाही
ह्यांनी उमरगा
उमरग्याचे आहेत का?
तेवढं.
त्यांचं पळस का?
पळसगाव.
नाही, प्लेट नका म्हणलं.
जाधव. ओके.
नाही, मला
बरं, छान छान छान. मग इथं मुक्कामाला कोण असते दररोज?
मीच असतो.
तुम्ही असता का हे सगळं बघायला? ही जागा कोणाची आहे? पूर्वी उदबत्तीचा कारखाना होता म्हणते तिथं.
हे जागा आहे आपले आयुब चिकन सेंटर.
हां, त्यांची आहे.
त्या एक दोन तीन प्लेट द्या.
आता याला रेंट आहे का?
हो, रेंट आहे ना सर. मग वर्षाला 85,000 काय तर रेंट आहे, ते पण देतात ना मला सगळंच.
हा, तेच.
पहिला घेऊ आपण.
आहे की नाही?